तर सर्व शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर दोन हप्ते एकत्रच आता जमा होणार आहेत. तर या जिल्ह्यामध्ये 5 ऑगस्ट म्हणजे सोमवारला जमा होणार आहेत. तर एकूण 4000 रुपये या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर हे शेतकरी पात्र राहणार आहेत. तर त्याची यादी कशाप्रकारे चेक करायची आहे की कोणत्या शेतकऱ्यांना या नमोचे दोन हप्ते आता त्यांच्या बँक खात्यात एकत्र जमा होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांनी PM किसानची KYC केलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमोचे जे काही हप्ते आहेत ते दोन्ही हप्ते एकत्र 5 ऑगस्टला जमा होणार आहेत. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये लातूर, पुणे, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, ठाणे, नाशिक, अकोला, सोलापूर, कोल्हापूर, नवी मुंबई, नवी मुंबई झाल्यानंतर अहमदनगर, बीड. त्याचप्रमाणे जे काही PM किसानचे पात्र शेतकरी आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही 5 ऑगस्टला याची जे काही रक्कम आहे ते जमा होणार आहेत. तर निवडणुकीमुळे लवकरच एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे की येत्या 5 ऑगस्टला दोन्ही हप्ते एकत्रच मिळणार आहेत. त्यानंतर अमरावती, जळगाव, परभणी, सांगली, बुलढाणा, सातारा, पालघर, धुळे, चंद्रपूर, नंदुरबार, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, वर्धा, धाराशिव, भंडारा, मालेगाव, मालेगाव झाल्यानंतर गडचिरोली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळालेली नाही, तर अशा शेतकऱ्यांनी जे आहे आता ऑनलाईन तक्रार करूनसुद्धा तुम्ही तुमची शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, त्याचप्रमाणे खरीप आणि रब्बी पीक विम्याची भरपाई मिळवू शकता. त्यानंतर आता जी पीक विम्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही, त्याचप्रमाणे आता 2024ची जे काही खरीप ई पीक पाहणी आहे, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल तर अशा शेतकऱ्यांना भरपाई त्याचप्रमाणे विम्याची रक्कम एकही रुपया मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात आले की त्यांनी त्यांचे पेरे त्याचप्रमाणे ई पीक पाहणी इथं करणे आवश्यक आहे. त्यानंतरच त्यांना भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला PM किसानचे त्याचप्रमाणे नमोचे हप्ते मिळत नसेल, त्यानंतर जे की PM किसानचे पात्र शेतकरी आहेत, तर ती यादी कशाप्रकारे चेक करायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube channel upload केलेला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगण्यात आलेली आहे की तुम्ही घरबसल्या कशाप्रकारे चेक करू शकता की तुम्ही पात्र की अपात्र. जे की PM किसानची यादी आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे, तर लगेच पहा. तर PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जे काही याबद्दल सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व योजनेबद्दल आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला माहिती बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.